नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आणला आहे. पोलीस भरती दोन हजार वीस संबंधात महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओवरती नवीन असल्यास लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा, म्हणजे पोलीस भरती संबंध तुम्हाला जी काही नवीन अपडेट येत असतात ती तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो बघा, भरती प्रक्रिया सुरू झाली, अतिशय आनंदाची बातमी. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना अपडेटसुद्धा मिळाली असेल, पण मित्रांनो तुम्हाला याच्यासाठी मी खास करून व्हिडिओ आणला आहे, कारण तुम्हाला अपडेट देणं एक काम आहे. तर मित्रांनो बघा, तुमच्या मनामध्ये जे शंका होते, जे प्रश्न होते ते नक्की दूर केलेले आहे. स्वतः गृहमंत्री अनिल देशमुख सरांनी याबाबतीत माहिती दिली आहे. तर काय माहिती, भरती प्रक्रिया कशी सुरू झाली, सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर आता मी तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जातो आणि पुरावा जो काही असेल, जे काही प्रूफ असेल त्या ठिकाणी तुम्हाला येतो आणि संपूर्ण माहिती लक्षपूर्वक समजून सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, तुम्हाला बघायला सुद्धा मिळेल की पोलीस भरती संदर्भात महत्त्वाची माहिती. तर काय माहिती, सविस्तर माहिती बघूया. पोलीस भरती संदर्भात महत्त्वाची माहिती मित्रांनो अशी की स्वतः गृहमंत्री अनिल देशमुख सरांनी या बाबतीत सांगितलेलं आहे. तर मित्रांनो बघा, दिनांक अठरा अकरा दोन हजार वीस रोजी दोन हजार वीस रोजी माननीय गृहमंत्री अनिल देशमुख यांनी नागपूर येथे एका पोलीस भरतीच्या कार्यक्रमामध्ये येणारी पोलीस भरती कशा प्रकारे असेल हे स्पष्ट केले आहे. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये सुद्धा शंका होती की जी काही येणारी पोलीस भरती आहे साडेबारा हजार किंवा बारा हजार पदांसाठी, तर ती पोलीस भरती कशा प्रकारे असेल या बाबतीत गृहमंत्री अनिल देशमुख सरांनी क्लिअर केलं पाहिजे. तर त्यांनी क्लिअर केलं आहे मित्रांनो. तर त्यांनी क्लिअर कधी केलं, तर अठरा अकरा दोन हजार वीस रोजी गृहमंत्री अनिल देशमुख सर यांनी नागपूर येथे एका पोलीस भरतीच्या कार्यक्रमामध्ये गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो बघा, काय सांगितलेली माहिती, मागच्या वर्षीची पोलीस भरतीची जाहिरात दोन हजार एकोणीस जी आरनुसार भरण्यात येणारी पदे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत असेल की दोन हजार एकोणीसमध्ये जाहिरात आली होती, त्यामध्ये तुम्ही अर्जसुद्धा केले होते. ठीक आहे, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते आणि त्यांनी कमेंटसुद्धा केले होते की सर ती भरतीचं काय होणार, आमचे अर्ज हे वायात जाणार नाही. तर मित्रांनो, सविस्तर माहिती बघूया. दोन हजार एकोणीसमध्ये एक जी आरसुद्धा आला होता मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत असेल देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये. तर मित्रांनो, ती भरती कोणकोणत्या पदासाठी होती लक्षपूर्वक बघा. तर त्यामध्ये पहिलं पद मित्रांनो पोलीस शिपाई, तर यासाठी तुम्हाला जागा दिली होत्या तीन हजार पाचशे जागा दिल्या होत्या. दुसरं पद होतं त्यामध्ये चालक आणि एस आर पी एफ, तर यासाठी तुम्हाला दोन हजार जागा दिल्या होत्या. असे टोटल मित्रांनो तुम्हाला एकूण त्यामध्ये किती जागा दिल्या होत्या, तर एकूण तुम्हाला त्यामध्ये पाच हजार पाचशे जागा दिल्या होत्या, म्हणजे जवळजवळ साडेपाच हजार पदे त्यामध्ये होती दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये. आणि त्याच वेळेस मित्रांनो एक जी आरसुद्धा आलेला होता दोन हजार एकोणीसमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये. ठीक आहे, आता बघा दोन हजार एकोणीसच्या जी आरमध्ये सांगण्यात आलं होतं मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती असेल की आधी लेखी परीक्षा होणार, तीही शंभर गुणांची होणार असं त्यांनी सांगितलेलं होतं आणि नंतर तुमची मैदानी परीक्षा होणार असे सांगण्यात आलं. दोन हजार एकोणीसचा जी आर आला होता आणि त्यावेळेसच ही जाहिरात आली होती. मग आता गृहमंत्री अनिल देशमुख सरांनी सांगितलेलं बघा काय, तर दोन हजार एकोणीस जी आरनुसार जी पोलीस भरती होणार आहे साडेपाच हजार पदांची, यात पहिले लेखी होणार आहे आणि नंतर ग्राउंड हे असेच कायम ठेवलेले आहे. तर मित्रांनो त्यांनी सांगितलं की दोन हजार एकोणीसमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते साडेपाच हजार पदांसाठी जाहिरात आली होती, तर त्यामध्ये आधी लेखीच होणार आहे ते तसंच ठेवलं आहे. आणि ते ठेवण्याचं कारण काय, तर त्यांनी सांगितलं त्या जाहिरातमध्ये चेंजेस करता येत नाही किंवा ती जाहिरातसुद्धा रद्द करता येत नाही, कारण की इतके विद्यार्थ्यांनी त्यामध्ये अर्ज केले तितक्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं, म्हणून त्यांनी त्यामध्ये काही चेंजेस केले नाही. तर ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये अर्ज केले तर त्यांच्यासाठी आधी ग्राउंडच होणार आहे. आता उरला मित्रांनो नवीन विद्यार्थ्यांचा साडेबारा हजार पदं भरणार आहेत, मग पाच साडेपाच हजारच पदं भरणार आहेत का, साडेबारा हजार पदांसाठी भरती. तर मित्रांनो दोन हजार वीसचा विचार घ्या, तर दोन हजार वीसच्या जी आर म्हणजे जी आर अजून आलं नाही, पण गृहमंत्री अनिल देशमुख सरांनी सांगितलं की दोन हजार वीसच्या जी आरच्या नुसार दोन हजार वीसमध्ये सात हजार पोलीस पदांची भरती केली जाणार आहे मित्रांनो. किती? सात हजार, सात हजार प्लस फाईव्ह साडेपाच हजार मित्रांनो, असे टोटल जर तुम्ही केलं तर जवळजवळ साडेबारा हजार पदं हे होत असतात. साडेबारा हजार पदं तुम्ही जवळजवळ बघितलं तर होतात. ठीक आहे, म्हणजे सात हजार दोन हजार वीसचे आणि दोन हजार एकोणीसचे साडेपाच हजार असे टोटल साडेबारा हजार पदांची भरती होत आहे. तर मित्रांनो या भरतीमध्ये पहिले ग्राउंड होणार आहे. कोणत्या भरतीमध्ये? तर दोन हजार वीसचे जे काही नवीन विद्यार्थी अर्ज करतील तर त्यांच्यामध्ये आधी ग्राउंड होणार आहे आणि नंतर लेखी परीक्षा होणार आहे. तर यावरती त्यांनी संपूर्ण क्लिअर केलेलं आहे. ठीक आहे, आता मित्रांनो तुम्ही जर बघितलं असेल तर त्यांनी आणखी सांगितलेलं आहे की डिसेंबर महिन्यात पोलीस भरतीची तारीख जाहीर करणार आहे असे माननीय गृहमंत्री अनिल देशमुख यांनी स्पष्ट केलेले आहे. मित्रांनो डिसेंबर महिन्यामध्ये तुमची तारीख जाहीर केली जाणार आहे असं स्वतः गृहमंत्री अनिल देशमुख यांनी सांगितलेलं आहे. तर याचा अर्थ असा मित्रांनो की तुम्ही सुद्धा म्हणत होते की जाहिरात कधी येईल, तर जाहिरात मित्रांनो डिसेंबर महिन्यामध्ये येणार आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका. डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी तारीख सांगितलेली, जाहिरात नाही मित्रांनो, त्यांनी तारीख सांगितलेली आहे की डिसेंबर महिन्यामध्ये पोलीस भरतीची तारीख जाहीर होईल. जाहिरातचा त्यांनी कुठे उल्लेख केलेला नाही आहे किंवा काही सांगितलं नाही. तर आता मी तुम्हाला त्या बाबतीत कळवणार आहे की जाहिरात कधी येईल त्या बाबतीत तुम्हाला सांगणारच आहे. पण त्यांनी सांगितलं आहे की डिसेंबर महिन्यामध्ये एक तारीख जाहीर होईल आणि त्या तारीखनुसार संपूर्ण भरती प्रक्रिया ही पूर्ण करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला समजत असेल तर समजण्याची बात अशी की दोन हजार एकोणीसमध्ये जी जाहिरात आली होती तर त्यामध्ये पोलीस शिपाई पदासाठी तीन हजार पन्नास म्हणजे तीन हजार पाचशे जागा होत्या. नंतर चालक आणि एस आर पी एफसाठी मित्रांनो दोन हजार जागा होत्या. अशी टोटल पाच हजार पाचशे पदांसाठी भरती होती. दोन हजार वीसमध्ये सात हजार पदं असणार आहेत. अशी टोटल साडेबारा हजार पदांची एक कॅल्क्युलेशन होणार आहे. असे पदं भरले जातील. ठीक आहे, हे पदं भरल्याच्या नंतर आता काय होणार आहे, दोन हजार एकोणीसमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले तर त्यांच्यासाठी मित्रांनो दोन हजार एकोणीसच्या विद्यार्थ्यांसाठी आधी लेखी होणार आहे आणि नंतर ग्राउंड होईल. आणि नंतर जे काही विद्यार्थी असतील दोन हजार वीसचे तर त्यांच्यासाठी मित्रांनो आधी मैदानी परीक्षा होणार आहे आणि मगच नंतर लेखी परीक्षा होणार आहे. तर तुमचं दोन्हींचं मत हे मांडलं गेलं आहे. आधी काही विद्यार्थ्यांना आधी मित्रांनो लेखी हवी होती, काही विद्यार्थ्यांना मैदानी हवी होती.
तर आता याचा फायदा असा झाला की दोन हजार एकोणीसमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला आहे, ज्यांना आधी लेखी हवी होती त्यांच्यासाठी लेखीच होणार आहे आणि ज्यांना मैदानी हवी होती त्यांच्यासाठी म्हणजे दोन हजार वीसचा चान्स आहेच. ठीक आहे, तर काही जर प्रश्न असेल तुमच्या मनामध्ये तेही तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. संपूर्ण तुम्हाला माहिती मी सांगितलेली आहे. आता तुम्ही तेही म्हणत होता की दोन हजार एकोणीसच्या विद्यार्थ्यांना चान्स मिळणार का, तर मित्रांनो चान्स त्यांनी पुरेपूर दिलेला आहे, कारण त्यांनी सांगितलेलं आहे दोन्ही भरती एकत्र होणार, दोन हजार एकोणीसची पण आणि दोन हजार वीसची पण, असे टोटल मिळून कॅल्क्युलेशन होतील. आता ज्या विद्यार्थ्यांनी डेटा हा महापरीक्षा पोर्टलकडे दिला होता तिथून अर्ज केले होते, आता तो सुद्धा डेटा अनिल देशमुख सर घेतील आणि त्यानुसार तुमची भरती प्रक्रिया ही पूर्ण करतील. तो डेटा किंवा आता नवीन अर्ज करतील असा डेटा असा एकत्रित करून नवीन फॉर्म आणि नवर नवीन अर्ज छाननी होईल आणि त्यानुसार तुमची भरती प्रक्रिया पूर्ण केली जाईल. तर संपूर्ण माहिती तुम्हाला लक्षात आली असेल. अतिशय महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ लाईक नक्की करा आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसाल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, त्याच्यावरती क्लिक करून जॉईन व्हायला विसरू नका. तिथे मी तुम्हाला संपूर्ण अपडेट देत असतो, छोटी मोठी का होईना पण जॉईन व्हायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले, जॉईन व्हायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये जर काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल माझ्याशी, तर तुम्हाला काय करायचं आहे, खाली मित्रांनो तुम्हाला चॅनलच्या समोर जॉईन बटन दिलं मित्रांनो, बघा जॉईन नाव तुम्हाला दिलं आहे, तर ते जॉईन बटनावर क्लिक करून तुम्ही आपली चेक ऑफर चेक करू शकता आणि त्यामध्ये मित्रांनो तुम्ही मेंबरशिप घेऊन आपल्या प्रवीण अहिरेच्या स्पेशल परिवारात तुम्ही सहभागी होऊ शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण नॉलेज आणि संपूर्ण मी मार्गदर्शन स्वतः करत असतो. म्हणून तुम्ही त्या जॉईन बटनावर क्लिक करून आपली मेंबरशिप घेऊन आपल्या प्रवीण अहिरेच्या स्पेशल परिवारामध्ये सहभागी होऊ शकता. तिथे मी संपूर्ण तुम्हाला गायडन्स करत असतो, तर जॉईन व्हायला विसरू नका. तुम्हाला ऑफर दिले चेक करून घ्या. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची बातमी होती आणि अतिशय आनंदाची बातमी तुमच्यासाठी होती. स्वतः गृहमंत्री अनिल देशमुख सरांनी या बाबतीत माहिती दिली आहे. तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन व्हा आणि तुम्हाला सांगितलेलं आहे की व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती संबंधित छोटी मोठी का अपडेट होईना या चॅनल तुम्हाला दिली जाते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. खूप महत्त्वाची तुमच्यासाठी आनंदाची बातमी स्वतः गृहमंत्री अनिल देशमुख सरांनी दिली आहे. अतिशय आनंद तुम्हाला झाला असेल. आता तुम्हाला जोमाने प्रॅक्टिस लागायची, जोमाने तयारी लागायची आहे, जेणेकरून तुम्ही ह्या वर्षी तुमचं पोलीस बनण्याचं स्वप्न पूर्ण करणार आहात. म्हणून तुम्हाला आधी लेखी होईल की ग्राउंड होईल, आता संपूर्ण त्यांनी क्लिअर केलं आहे. ठीक आहे, आता जे काही नवीन अपडेट येईल तीही तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत गुड बाय.